गरज सरो अन वैद्य मरो अशी मराठीतील म्हण सर्व परिचित आहे. त्याच भूमिकेतून सध्या महाराष्ट्रातील महायुती सरकार वागतंय. विधानसभा निवडणुकीआधी या सरकारनं वाजत गाजत लाडकी बहीण योजना आणली. अर्ज येतील ते मंजूर केले. तब्बल 2 कोटी 40 लाख महिलांना दरमहा 1500 रुपये अर्थसहाय्य सुरूही केलं. त्याचा तिजोरीवर ताण येत होतो. त्यामुळे इतर योजनांना कात्रीही लागत होती, पण त्याची तमा सरकारनं बाळगली नाही. पण जशी विधानसभा निवडणूक संपली आणि महायुतीचं सरकार पुन्हा बहुमतानं सत्तेवर आलं, त्यानंतर मात्र सरकारला तिजोरीची काळजी वाटू लागली आहे. इतर योजनांचीही आठवण येऊ लागली आहे. त्यामुळे आता देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं 2च महिन्यात छाननीच्या नावाखाली 9 लाख लाडक्या बहिणींचे पैसे बंद केले. एवढ्यावरच न थांबता पुढच्या काही महिन्यात तब्बल 50 लाख लाभार्थ्यांची नावं या योजनेतून बाद करण्याच्या हालचाली सुरू आहेत. Mission Politics मधून जाणून घेऊयात काय आहे या मागचं राजकारण. नमस्कार, मी समीक्षा. लोकसभा निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यानंतर भाजपनं मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रातही लाडकी बहीण योजना सुरू केली. जुलै 2024 पासून या योजनेचे पैसे मिळायला सुरुवात झाली होती. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर 2 महिन्यांचा लाभ महिलांच्या खात्यावर एकत्रितपणे जमा करण्यात आला. त्यामुळे राज्यातील महिला मतदार महायुती सरकारवर खुश झालं. निवडणुका झाल्या की ही पैसे बंद होईल अशी आवई विरोधकांनी उठवली, पण काहीही झालं तरी एकाही बहिणीची भाऊबीज बंद करणार नाही अशी ग्वाही देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार या त्रिमूर्तींनी मेळावा घेऊन दिली. त्याचा सरकारला फायदा झाला. 2024 मध्ये पुन्हा महायुतीचं सरकार स्पष्ट बहुमतानं निवडून आलं. 2019च्या तुलनेत यंदा महिलांची 6% मतं वाढली, ती भरभरून युतीच्या पारड्यात पडली. बहिणींचे लाडके देवाभाऊ मुख्यमंत्री झाले तर दुसरे लाडके भाऊ अजितदादा व एकनाथ भाऊ उपमुख्यमंत्री झाले. नंतर मात्र सरकारची नियत बदलली, कारण या लाडकी बहीण योजनेसाठी वर्षाकाठी 41,000 कोटी रुपये खर्च येणार होता. त्याचा तिजोरीवर ताण पडत होता. इतर योजनांना कात्री लागत होती. सरकारी कर्मचाऱ्यांची डीए वाढ रखडली होती. चोहोबाजून सरकारवर नाराजी व्यक्त केली जात होती. पालघर, वर्धा, यवतमाळ, धुळे अशा जिल्ह्यातून लाडकी बहीण योजनेबद्दल काही तक्रारी प्राप्त झाल्यात. या तक्रारींच्या आधारेच राज्यातील अर्जांची छाननी सुरू करण्यात आली. डिसेंबर महिन्यात 2 कोटी 46 लाख बहिणींना योजनेचा लाभ मिळाला, तर जानेवारीत 2 कोटी 40 लाख लाडक्या बहिणी होत्या. जानेवारीत मात्र छाननीत 5 लाख लाभार्थ्यांची नावं कमी झाली, तर फेब्रुवारीत 4 लाख महिला अपात्र ठरल्या आहेत. यामध्ये सरकारी नोकरदार आणि दिव्यांग विभागातील 2,50,000, संजय गांधी निराधार योजनेतील 2,30,000, 65 वर्षांहून अधिक वय असलेल्या 1,10,000 महिला, करधारक स्वतः नाव मागं घेणाऱ्या 1,60,000 महिला आणि नमो शेतकरी योजनेतील महिलांचा समावेश आहे. ज्या लाडक्या बहिणींना दरमहा 1,500 रुपये मिळत आहेत, त्याच महिलांच्या नावावर नमो शेतकरी योजनेचा देखील पैसा मिळतोय. काही महिलांना दिव्यांग योजनेचा लाभ देखील मिळतोय. अशा महिलांची नावं या योजनेतून वगळण्यात येत आहेत. महाराष्ट्रात नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या साधारण 19,20,000 महिला लाभार्थी आहेत. त्यामुळे त्यांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरमहा 1500 ऐवजी 500 रुपये मिळणार आहेत. आता लाभार्थी महिलांना दरवर्षी जून महिन्यात बँकेत eKYC करून हयातीचा दाखलाही जोडावा लागणार आहे. दरवर्षी 1 जून ते 1 जुलै दरम्यान eKYC करावी लागणार आहे. ज्या महिला विविध सरकारी योजनांचा लाभ घेत आहेत आणि ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखांहून अधिक आहे त्यांना या योजनेतून अपात्र केलं जात आहे. तसंच लाभार्थी महिलांचं उत्पन्न 2.5 लाखांहून अधिक आहे की नाही हे तपासण्यासाठी राज्य सरकारकडून प्राप्तिकर विभागाची मदत घेतली जात आहे. जानेवारी महिन्यात 5 लाख लाडक्या बहिणी कमी झाल्यात. त्यामुळे 1,500 रुपये प्रमाणे प्रत्येक महिन्याचे 75 कोटी बचतीनुसार वर्षाचे 900 कोटी रुपयांचा बोजा कमी झालाय. फेब्रुवारी महिन्यात 4 लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरल्यानं महिन्याचा 60 कोटी बचतीप्रमाणे वर्षाचे 720 कोटी रुपयांचा बोजा कमी झालाय. त्यामुळे गेल्या 2 महिन्यात सरकारच्या तिजोरीवरील 1620 कोटींची बचत झाली आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात महायुतीनं लाडक्या बहिणींचं अर्थसहाय्य 1500 रुपयांवरून 2100 रुपये करण्याचं आश्वासन दिलं होतं, पण ते अजून पूर्ण झालेलं नाही. आधी लाडकी बहीण योजनेची छाननी करून लाभार्थ्यांची संख्या सुमारे 50 लाखांनी कपात करण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. ही संख्या 2 कोटी 40 लाखांवरून 1 कोटी 80 लाख ते 1 कोटी 90 लाखांपर्यंत घटवल्यानंतरच वाढीव 2100 रुपये अर्थसहाय्य देणं सुरू करण्याचा घाट घातला जात आहे. कदाचित येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सरकार या वाढीव अर्थसहाय्याची घोषणा करेल, पण छाननी व KYC झाल्यानंतरच म्हणजेच जुलै 2025 पासूनच हे जास्तीचे पैसे मिळू शकतील अशी शक्यता आहे.